नमस्कार, Great bhet by Vinay Kothawade आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज जरी पाच मार्च दोन हजार पंचवीस असली तरी आठ मार्च म्हणजे महिला दिन हा आता जवळच येऊन ठेपला आहे. त्यानिमित्त आपण एक सिरीज चालू करतो आहे महिलांची, जी डेडिकेटेड आहे पूर्ण महिलांसाठी आणि ज्या महिलांनी, ज्या स्त्रियांनी एक चांगला एक आदर्श असं काम केलेलं आहे समाजापुढे आणि ज्या आदर्श असं व्यक्तिमत्व म्हणून पुढे आलेलं आहे आणि त्यांच्यापासून आपण काहीतरी प्रेरणा घेऊ शकतो, अशा काही महिलांचे आपण इंटरव्ह्यूज आपण या सिरीजच्या माध्यमातून घेणार आहोत. आणि हा पहिला इंटरव्ह्यू आहे आणि मला खूप आनंद आहे की मी पहिला इंटरव्ह्यू घेतो आहे शीतल मॅडमचा. शीतल क्षत्रिय यांचं नाव माहेरचं आणि आता शीतल क्षत्रिय शिरसाट. शिरसाट हे माझा जवळचा मित्र आहे समीर शिरसाट, त्यांच्या वाईफ आहेत आणि मला खूप आनंद होतो यांचा स्ट्रगल आणि ही जे सक्सेस आहे ते मी खूप जवळून पाहिलेलं आहे आणि त्यांचा जो स्ट्रगल जो आहे तो देखील मी खूपच जवळून पाहिलेला आहे. सो आपण जाणून घेणार आहोत यांची त्यांनी सुरुवात कशी करिअरची केली. हे ॲक्च्युली बेसिकली आहेत शौर्य असोसिएट्स हे त्यांचा एक फर्म आहे. त्याच्यात त्या इंटेरियर्समध्ये त्यांचं खूप असं नाशिकमध्ये खूप चांगलं काम आहे. इव्हन आता नाशिकपेक्षा बाहेर देखील त्यांचा आता आवाका कामाचा जो वाढलेला आहे. आणि दुसरं त्यांचं फर्म आहे एस एस ट्रेडर्स, त्याच्या माध्यमातून ते प्लायवूडच्या या बिझनेसमध्ये काम करत असतात. सो आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या क्षेत्राविषयी, त्या कशा क्षेत्रात आल्या आणि पुढे त्यांचे काय प्लॅन आहे. मॅडम, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद. धन्यवाद विनयजी.
येस. सो मला एक तुम्ही सांगा, तुम्ही हे जे करिअर निवडलं ॲज अ इंटेरियर, तर तुम्हाला ही प्रेरणा कुठून मिळाली आणि तुम्ही कसं स्टार्ट केलं तुमचं करिअर?
हं. हं, हं, हं. ओके. प्रेरणा अशी मिळाली, मूळतः माझा फॅमिली बिझनेस जो आहे म्हणजे माहेरचा, तर तो माझे काका, माझा दादा, माझे घरचे म्हणजे बऱ्याचसा फॅमिली बॅकग्राऊंड हा सिव्हिल लाईनचाच आहे.
हां,
तर मग मी जसं-जसं माझे काकांचं मी काम बघायची त्यावेळेस मला सारखं असं वाटायचं, अरे काका माझे सिव्हिल लाईनमध्ये काम करतात, सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये किंवा मोठ्या-मोठ्या बिल्डिंग्स कन्स्ट्रक्शन ते करतात, तर ह्या कन्स्ट्रक्शनला जोड इंटिरियरची असावी.
ओके.
म्हणजे हे माझं खूप मनात होतं. अगदी मी शाळेत हायस्कूलला असतानापासून मी ठरवलं होतं की मी जे पण क्षेत्र निवडेल ते फक्त डिझायनिंगशी रिलेटेडच आणि ते पण मी इंटिरियर डिझायनिंगच करेल.
हां, ओके.
म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही, मी सहावीत असतानापासून ठरवलं होतं की मी इंटिरियर डिझायनिंग करेल असं.
ओके.
म्हणजे मी अगदी तेव्हा पण झोपेतून पण उठायची ना, तर तेव्हा मी एक स्केच करायची.
हां हां.
हं. म्हणजे भले मी शाळेचा अभ्यास करत नसेल, पण डिझायनिंग आणि चित्र काढणं हा माझा खूप लहानपणीचा छंद होता.
So from initially you decided your goal.
Yes.
Great. So हे ॲक्च्युली आपल्या इंटरव्ह्यूचा उद्देशच आहे, अशा गोष्टी ज्या मॅडम सांगतायत त्याच्यातून आपण जर एक एकाने जरी असं क्लिक झालं आणि त्यांनी जो पॉईंट पकड पकडला आणि मला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे त्याच्यानं नुसतं जर अजून एक इंटेरियर किंवा अजून एक चांगले जे व्यक्तिमत्व हे इंटरव्ह्यू पाहून पण ब घडू शकतात.
हं, हं.
मॅडमने बघितलं तुम्ही, विशेष आहे, सहावीपासून त्यांनी गोल सेट केलं होतं.
बरोबर.
सहावीपासून, it's not a joke. आणि किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मॅडम आता तुम्हाला?
साधारण सतरा सतरा.
सतरा अठरा वर्षापूर्वी, म्हणजे त्या काळी इंटेरियर एवढं फील्ड कन्सेप्ट पण नवीन होता.
नाही, कन्सेप्ट खूप नवीन होता मार्केटमध्ये.
आता जरी आता रुळला येतो की इंटेरियर लावतात, नाही तर आधी नॉर्मली घर बांधलं, एक नॉर्मल असा कार्पेंटर यायचा, त्याला तो डिझाईन करायचा, राजस्थानी लोक यायचे ते डिझाईन करायचे आणि असं असं छान छानसं बनवून द्यायचे.
हं, हं. हं. हं, हं, हं. बरोबर. हो, हो, हो. बरोबर.
परंतु आता नंतर इंटेरियर आलं डिझाईन आणि ते तुम्ही ग्रॅब केलं ॲक्च्युली.
हं.
सो ऑपॉर्च्युनिटी प्रत्येक ठिकाणी असते, ती आपण ग्रॅब केली पाहिजे आणि फ्युचर काय आहे मार्केटचं ते आपण जस्ट अंडरस्टँड करून त्याप्रमाणे आपण करिअर डिसाईड केलं पाहिजे, असं मला या माध्यमातून जाणवतं मॅडमची प्रगती पाहून.
हं, हं. हं, हं. हं.
आणि सो आपण होतो, तुम्ही सहावीपासून डिसाईड केलं आणि मग तुम्ही प्रॉपर हा क्लासेस केला, त्याच्या कोर्सेस केले, कसं केलं करिअर तुम्ही पुढे स्टार्ट?
हं, हं. हो, हो, हो. मी इंटिरियर डिझायनिंगचा डिप्लोमा केला.
अच्छा,
बेसिकली नुसतं इंटिरियर डिझायनिंग नसतं, इंटिरियर डिझायनिंग प्लस डेकोरेशन हा पूर्ण कोर्स आहे. म्हणजे असं नुसतं एखादं आपण घर डिझाईन केलं, पण जर त्याला सजवलंच नाही तर त्याचा जो लाईफनेस आहे तर तो शेवटपर्यंत येत नाही. म्हणजे हे जे डिझायनिंग हे एक फील्ड आहेच, प्लस डेकोरेशनच्या माध्यमाने ते एकदम जिवंत दिसतं आपल्याला, असं आहे.
ओके,
तर मग कोर्स करताना आम्हाला म्हणजे कॉलेजमध्ये असताना खूप बेसिक नॉलेज दिलं जातं, पण जसं आपण प्रत्यक्ष बाहेर मार्केटमध्ये काम करतो तर तेव्हा समजतं की मेन इंटिरियर डिझायनिंग काय आहे असं.
एक्झॅक्टली. बेसिकली कस्टमरची डिमांड काय आहे, त्याची ॲक्च्युली काय त्याचं रिक्वायरमेंट आहे, त्याप्रमाणे आपल्याला मोल्ड व्हावं लागतं स्वतःला.
हं. हो. हं, हं. हो, हो.
Okay okay, great. आणि असं काम करता करताना तुम्हाला असे काही बरेचसे अनुभव आले असतील आणि तुमचा आतापर्यंत केलेला एक सर्वात चांगला प्रोजेक्ट आतापर्यंत कोणता आहे, तुम्हाला असं आवडतोय, भलेच तो छोटा अमाऊंटचा जरी असला पण तुम्हाला नाही आवडला, नाही यार कुछ तो भी किया है, असं काही तुम्ही एखादा अनुभव शेअर कराल आमच्यासोबत?
हं. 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 हं, हं, हं. सर, असा एखादा नाही, म्हणजे आत्तापर्यंत किमान माझ्या सतरा वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये मी दोन हजारहून जास्त प्रोजेक्ट्स केलेले आहेत आणि मी माझा प्रत्येक प्रोजेक्ट हा मन लावून केलेला आहे.
ग्रेट.
म्हणजे तुम्हाला सांगायची गोष्ट अशी की माझे जे दहा दहा वर्ष जुने क्लायंट आहेत ते आता पुन्हा पुन्हा घराचं रिडिझायनिंग आणि रिनोव्हेशन करतायत, तेव्हासुद्धा ते मला फोन लावतात की नाही शीतल, आम्हाला तुझ्याचकडून करायचं आहे आणि तूच कर.
अच्छा,
आणि त्याच लोकांच्या विश्वासाने मी आज पुन्हा पुन्हा नवीन नवीन कॉन्सेप्टने त्यांचे डिझाईन्स करून देते आहे. तर अनुभव असा मला खूप म्हणजे रोज नवीन अनुभव असतो. म्हणजे मी घरून निघताना पण आहे ना घरच्यांना सांगत असते, आज मला परत एक परीक्षा द्यायची बरं का, कारण की समोरचा क्लायंट आपल्याला रोज हे नवीन प्रश्न विचारणार असतो आणि त्याच्यासमोर आपल्याला त्याला फेस करायचं असतं.
एक्झॅक्टली.
असं.
एक्झॅक्टली. सो प्रत्येक दिवस हा एक नवीन न्यू चॅप्टर म्हणून तुम्ही घेतात आणि त्यानुसार तुम्ही सामोरे जातात असं म्हणता येईल.
तर हं. हो, एक्झॅक्टली. हो, हो. हो, हो.
आणि मी जेव्हा एंट्री केली मित्रांनो ऑफिसमध्ये, मी आता बरीचशी मोठी टीम पाहिली आणि त्याच्यात नाईंटी पर्सेंट ज्या होत्या त्या लेडीज होत्या, ते पाहून मला खूप बरं वाटलं.
हं. हो.
आणि आपण जे इंटरव्ह्यू घेतोय तो महिला दिनाचा विशेष आहे आणि तुम्ही ज्या होतकरू ज्या मुली आहेत, ज्यांना या फील्डमध्ये यायचं आहे, त्यांना करिअर करायचं आहे, तुम्ही त्यांना काय सांगाल?
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
तुम्ही कसं त्यांनी त्या फील्डमध्ये बघायला पाहिजे?
<clears throat> हं, हं, हं.
Not only this interior, anything. कोणाला कलाकार चित्रकार बनायचं आहे किंवा कोणाला मूवीमध्ये काम करायचं आहे, एनिथिंग, कोणाला इंजिनियर बनायचं आहे प्रॉपर, तर काय तुम्ही सांगाल मुलींसाठी?
बरोबर. हं, हं. हं. बरोबर. <clears throat> आता माझ्या सतरा वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये माझ्याकडे ऑफिसमध्ये म्हणजे मी माझा क्रायटेरिया फिक्स केला होता की मी जेव्हा पण माझं स्वतःचं ऑफिस करेल त्यावेळेस मी फक्त आणि फक्त फिमेल स्टाफ हायर करेल किंवा मुलींना, ज्या ज्या मुलींनी नवीन नवीन म्हणजे कॉलेजमधून पासआउट झाल्या आहेत, तर काहींना मी इंटर्नशिप म्हणून ठेवते, काहींना प्रॅक्टिसला ठेवते, काहींना जॉबसाठी. पण म्हणजे माझा एमच ते होतं, जसं मी माझ्या खूप कमी वयामध्ये मी जसं जसं पुढे जात गेली तसं तसं माझ्या आजूबाजूला असणाऱ्या मुलींनी पण माझ्यासारखं पुढे येऊन काम करावं आणि प्रत्येक काम हे आपलं आहे असं समजून करावं, हीच माझी इच्छा होती.
हम्म, हम्म. Exactly
कारण की ना मार्क म्हणजे परिस्थिती अशी आहे आता, पूर्वीसारखं स्त्री पुरुष असं काही राहिलेलं नाही आहे.
exactly
प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या पायावर उभंच राहिलं पाहिजे आणि खंबीरतेने असं. त्याच्यामुळे हे जे फील्ड आहे हे खूप छान आहे, एकदम मोठं आहे.
exact
म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही की एक जेव्हा आपण घराचं इंटिरियर डिझायनिंग करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये आम्ही वीसहून जास्त कॉन्ट्रॅक्टर्स इन्व्हॉल्व्ह करतो.
करेक्ट.
हां, म्हणजे किमान वीस कॉन्ट्रॅक्टरच्या अंडर पण चार चार माणसं असतात. अशा आमच्या एका प्रोजेक्टमध्ये किमान शंभर वर्कर्स काम करतात. तर माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट ही आहे की माझ्या अवतीभोवती असणाऱ्यांना माझ्यामुळे काही source मिळतो आहे कामासाठी असं.
Yes, good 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 thing.
म्हणजे जी साईट मी दोन हजार सातला ज्या कार्पेंटर सोबत केली होती तो कार्पेंटर आजही माझ्यासोबत काम करतोय.
एक्झॅक्टली. मला त्या प्रश्नाकडे यायचंच होतं.
हां. हां.
जी तुमची टीम वर्क आहे आणि तुम्ही एक एम्प्लॉई जनरेट करताय actually.
हो.
You are a now not, कारण की बरेचसे असतात, कोणी एक स्वतःसाठी काम करतो आणि दुसरा असतो तो कोणीतरी दुसऱ्यासाठी काम करत असतो, पण तुम्ही स्वतःसाठी काम करताच बरोबरच तुम्ही एम्प्लॉई पण जनरेट करता, ही खूप मोठी गोष्ट आहे.
हं. हं. हं, हं. हं.
आणि याच्यातूनच एक आपण positive message घेतला पाहिजे.
<clears throat> हं.
आणि आपल्या माननीय पंतप्रधानांचं पण एक म्हणणं आहे, make in India, स्वतः काहीतरी करा आणि लोकांना एम्प्लॉई जनरेट म्हणजे तुम्ही एम्प्लॉयमेंट द्या, तर त्या पद्धतीने तुम्ही काम करतायत, तो खरंच स्वागत म्हणजे खूप अभिनंदनस्पर का काम आहे तुमचं.
Make in India, exactly. हो. हं.
आणि हे जे करतात याचे बरेचसे तुम्हाला काही एखादा कटू अनुभव पण आला असेल, एखादा तुम्ही जे एवढं काम प्रोसेसमध्ये करतात, कधी तुम्हाला कोणी चीट केलं असेल किंवा एखाद्या साईटमध्ये तुम्हाला फेल गेला असेल किंवा कमिटमेंट तुम्ही कंप कंप्लीट नसेल केली ॲज पर कस्टमर रिक्वायरमेंट, तीच परिस्थिती एखादा तुम्हाला जो अनुभव असेल तो तुम्ही शेअर करू शकतात आमच्यासोबत.
हं. हं, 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 हं. कटू अनुभव आलेच सर, पण मी त्या अनुभवांना कधीच असं निगेटिव्ह म्हणून नाही बघितलं. म्हणजे ठीक आहे, समोरच्या व्यक्तीला हे असं का करावंसं वाटलं ह्याचा मी खूप विचार केला आणि त्या अनुभवाचा मी अभ्यास म्हणूनच प्रेझेंटेशन केलं. म्हणजे ठीक आहे, हा समोरचा माणूस असा बोलला आहे, ते निगेटिव्ह आहे वगैरे असं काहीच नाही मी विचार केला. मी त्याच्यातून माझे माझे पॉइंट्स निवडून, म्हणजे काही वेळेस समजा माझा लॅक्युना राहिला असेल वगैरे, हे मी असं सगळं कन्सिडर करून मी त्यांना पॉझिटिव्ह वेनेच मी समोर गेले. असं काही वेळेस होतं, म्हणजे पेमेंटवरून होतं किंवा काय बऱ्याचशा गोष्टी असतात, कोटेशन्सवरून असतं असं.
येस,
पण शेवटी आता हे ओपन आहे ना फील्ड, मार्केटमध्ये आता सगळं काही अवेलेबल असतं.
मार्केट.
प्रत्येक गोष्टीचं मार्केटमध्ये प्राईज असते, ऑनलाईन असते.
Good good.
हं.
आणि तुम्ही जसं सांगितलं, सर्व तुमच्याकडे लेडीज जास्त प्रिफर आहे आणि बऱ्याचशा लोकांची अशी भावना असते ना की जर सपोज आपल्याला एखादं नॉलेज असलं आणि ते जर आपण त्याला शेअर केलं तर आपला एक कॉम्पिटिटर तयार होऊन जातोय, असे बरेचसे मेंटॅलिटी लोकांची असते.
हं. हं. हो, हो.
पण मी हे जे आता आपलं जे कॉन्व्हर्सेशन चाललंय त्याच्यात मी जे जाणवलं मला स्वतः पर्सनली की तुम्ही जे ज्ञान देता आहात, ज्ञान दिल्याने वाढतं असं म्हटलं जातं कुठेतरी.
हं. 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 हो, शंभर टक्के.
आणि तुम्हाला असं कधी फील नाही झालं का नाही अरे आपण कुणाला तरी आपलंच आपणच एक कॉम्पिटिटर बनवतोय आपल्याला स्वतःसाठी, आणि तेच आता आज सपोज एक्स वर्क आपण घेतोय आणि तरी तुम्ही गेलात आणि तुमच्याच अंडर एखादी इंटर्नशिप केलेली मुलगीला जर मुलीला जेव्हा ते काम मिळतं तेव्हा तुम्हाला काय वाटतं?
हं. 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 नाही सर, <clears throat> कॉम्पिटिटर तयार करायची मला कधीही भीती वाटत नाही. उलटं मला त्याच्यातून आनंद होतो की अरे नाही, मी शिकवलेल्या एक्स वाय झेड मुलीला एक्स वाय झेड व्यक्ती स्वतः प्रेझेंट होऊ शकते मार्केटमध्ये, हेच माझ्यासाठी खूप मोठं आहे असं. आणि मला आता कॉम्पिटिशनची गरज नाही आहे. म्हणजे लोक जे मला ओळखतात ते माझ्या फक्त आणि फक्त कामाने असं, म्हणजे मी त्यांना ते सिद्ध केलं आहे. आता ह्याचंच उदाहरण मी तुम्हाला सांगितलं, जे माझे दहा वर्ष जुने क्लायंट मला जेव्हा रिनोव्हेशनसाठी बोलवतात, अर्थात दहा वर्षामध्ये मार्केटमध्ये लोक नवीन इंट्रोड्यूस झालेलेच असतात ना, पण ते तरीसुद्धा मला आठवण करतात.
करेक्ट, एक्झॅक्टली बोलवतात. हेच तुमचं कामाची पावती आहे, हे सॅटिस्फॅक्शन वेगळं आहे.
हे सगळ्यात मोठी, हां, हीच सगळ्यात मोठी गोष्ट आहे असं.
Yes yes yes, good good good.
हं.
Interior field हे जेवढं वास्ट होत आहे आणि इतकं ते बदलतं आहे, सर्व कॉम्प्युटराईज झालं आहे, सर्व डिझाईन तुम्हाला सर्व मिळतात, आणि तुम्ही कसं बघता त्याचं फ्युचर पुढच्या टेन इयर्समध्ये इंटेरियरमध्ये?
हं. हं. हं, हं, हं. सर, हे खूप फास्ट ग्रोईंग फील्ड आहे. म्हणजे मीच ह्या फील्डचे जे दहा वर्षांचा जो हा कालावधी बघितला आहे, पूर्वी जे मी डिझाईन्स करायची ते मी हाताने स्वतः डिझाईन ड्राफ्ट करत होती.
करेक्ट.
म्हणजे असाच तो स्लँटिंग टेबल असायचा ना, त्या पेपरवरती रोटरिंग पेनाने मी ब्लॅक पेनाने सगळे two D three D designs मी हाताने काढत होते आणि मग साईटवर प्रेझेंट करत होते.
हां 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 करेक्ट
त्यानंतर कॅडसारखे सॉफ्टवेअर्स वगैरे आले, तर त्या सॉफ्टवेअरमध्ये आम्ही काम करायला लागलो.
करेक्ट,
फील्ड खूप छान आहे, पण ह्याला डेली अपडेट राहणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे.
एक्झॅक्टली.
आणि फील्ड म्हणजे एखादी गोष्ट थोडक्यात इंटिरियर डिझायनिंग किंवा एखाद्याचं घर तुम्ही ना स्वप्न म्हणूनच बघू शकतात. आता आम्हाला एखाद्याने जर प्रोजेक्ट दिला तर त्या प्रोजेक्टकडे ना मी हे घर म्हणजे स्वप्न आहे असंच बघते.
हां.
म्हणजे त्या घरामध्ये आम्ही एंट्री केल्यापासून <clears throat> त्याची एंट्रन्स लॉबी कशी ट्रीट केली जाऊ शकते, हॉल कसा केला जाऊ शकतो, किचन कसा असायला पाहिजे, बेडरूम कसा आहे, हे सगळं हे म्हणजे थोडक्यात हे मी पूर्ण विचार करते, स्वप्नामध्ये मी जाते आणि मग ते आम्ही ड्रॉइंगवरती रेखाटतो आणि मग त्याचं प्रेझेंटेशन केलं जातं.
करेक्ट. <chuckles> करेक्ट, करेक्ट. हे खूप महत्वाचं आहे, कारण की घर जे आहे ना, लग्न एकदाच होतं आणि नॉर बऱ्यापैकी घर पण आता एकदाच होतं.
हां. हं. एक्झॅक्टली. लग्न, घर एकदाच, एकदाच.
<chuckles> सो जे आहे ते आपल्याला पूर्ण जो क्लायंट असतो खूप मोठ्या विश्वासाने तुमच्याकडे ते काम सुपूर्द करतो आणि ते तुम्ही तुम्ही प्रत्येक ते आणतात.
<chuckles> हां. <clears throat> हो, बरोबर आहे.
Actually that is a very good thing.
हं, हं, हं.
You I hundred percent तुम्हाला खूप ब्लेसिंग पण मिळत असतील याच्यात आणि प्रत्येक ठिकाणी ऑटोमॅटिकली तुम्हाला इन्क्वायरी पण जनरेट होत असतील, कारण की ती माउथ पब्लिसिटी असते.
हो, खरंच. हो.
तुमचं जर वर्क असेल चांगलं तर ऑटोमॅटिकली आपल्याला माउथ पब्लिसिटीनुसार काम पण मिळत आहे.
हं, हं. हं, हं, हं.
सो तुम्ही जे हे काम जे करता आहात, तुमचे आता खूपच चांगला तुमचा आता एस्टॅब्लिश झाला आहात तुम्ही आणि तुमचे एस एस ट्रेडर किंवा शौर्य असोसिएटचे फ्युचर प्लान्स काय आहेत?
हं. हं, हं. हं.
तुम्ही काय पुढे कसे करणार आहात? तुम्ही नाशिकमध्येच काम फोकस करतात की आउट ऑफ नाशिक?
नाही सर, बेसिकली मी कोविडमध्ये म्हणजे दोन हजार एकोणावीसमध्ये आउट ऑफ नाशिक भरपूर काम केले आहेत.
हां, हां.
म्हणजे स्पेशली माझे जे हजबंड आहेत समीर शिरसाट, तर त्यांचं mainly M R I C T स्कॅनचा जो सेटअपचं काम आहे, तर हे काम खूप मोठं आहे.
ओके.
म्हणजे हा इंटिरियर डिझायनिंग व्यतिरिक्त हा वेगळा पार्ट आहे जो आम्ही अजूनही सेट करतो.
अच्छा. ओके.
हां, म्हणजे कोविड पिरियडमध्ये आत्तापर्यंत महाराष्ट्रात जेवढ्या केवढ्या लॅब झाल्या, फॉर एक्झाम्पल वडाळा झालं, ठाणे झालं, त्यानंतर जळगाव आहे, पुणे आहे, नाशिक, इगतपुरी, घोटी, भरपूर.
हां. ओके. ओके. अच्छा, ज्या लॅब्स असतात तुम्ही त्या सेट केलेल्या आहे.
हां, भरपूर. आम्ही त्याचा जो सेटअप आहे हा संपूर्ण हे आमचं स्पेशलाइज्ड काम आहे, हे पण ह्या फील्डसोबत चालू आहे.
ग्रेट, ग्रेट. त्याचाच एक संलग्न प्रश्न विचारला होता मी तुम्हाला की तुमचे प्लान्स काय आहे?
हां, तर ते मोस्टली हं.
शौर्य असोसिएट्स दहा वर्षांनी कुठे नेऊन तुम्ही पाहू पाहू इच्छितात? एस एस ट्रेडर कुठे?
हां, माझं एक हो, माझं तर स्वप्न आहे सर, म्हणजे हा ब्रँड आत्तापर्यंत ज्या लेवलपर्यंत आम्ही ठेवला आहे, इथून पुढे आमचे फ्युचर प्लॅन्स असे आहेत की अंडर वन रूफ ह्या सगळ्या गोष्टी आम्ही लोकांपर्यंत देऊ इच्छितो आणि खूप वाजवी दरामध्ये.
अच्छा.
जसं की काय होतं माहिती का, म्हणजे जे माझे खूप एक्सक्लुझिव्ह किंवा असे मोठे मोठे क्लायंट्स आहेत त्यांना काही काही हटके गोष्टी खूप लागतात ज्या की नाशिकमध्ये अवेलेबल होत नाही.
ओके.
फॉर एक्झाम्पल एक वॉटर फाउंटन पण आपण जर चांगला शोधायला गेलो तर जो वॉटर फाउंटन किमान दहा पंधरा हजाराला मिळायला पाहिजे, त्याची किंमत इथे चाळीस हजार रुपये आम्हाला मोजावी लागते.
ओके. अच्छा, नाशिक हो मग
म्हणजे हां, छोट्या छोट्या गोष्टी, कॉमन गोष्टी खूप मिळतात, पण आता नाशिकमध्ये पण काही क्लास असा आहे की ज्यांना थोडंसं हटके आयटम्स हां, तर माझा अशी खूप इच्छा आहे, ज्या गोष्टी आपण खरंच बाहेरून पर्चेस करायचा वगैरे विचार करतो, तर त्याचा एक स्टोअर असावं ज्याच्यामध्ये मल्टिपल डेकोरेटिव्ह आयटम्स आहे, कर्टन्स आहे, सॉफ्ट फर्निशिंग्स आहे, छोट्या छोट्या गोष्टी जे आता लोक ऑनलाईन बघत आहेत, पण हेच जर प्रोडक्ट सगळे आपल्याला हां, एका रूफमध्ये जर बघायला मिळाले खूप कमी ह्याच्यात, तर ते अजून पण छान होईल आणि त्याहून अजून अजून जास्त माझ्या कार्पेंटर, पेंटर लोकांना पण रोजगार उपलब्ध होईल असं.
ओके. मग त्या तुम्ही अवेलेबल करून देणार आहे. एक्झॅक्टली. अच्छा. फिजिकली जर बघायला मिळाले तर फायदा होणार. ग्रेट, ग्रेट, ग्रेट. रोजगार मिळेल. ग्रेट. That is खूप खूप चांगले विचार आहेत मॅडम तुमचे.
हां.
एक मी असं ऐकलंय की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, पण इथे तुम्हाला इथे अपोजिट म्हणता येईल थोडंसं, है ना?
<laughs> हो.
थोडंसं आता तुमचा जो फील्ड आहे त्याच्यात तुमचा तुमच्या हजबंडचा म्हणा किंवा तुमच्या परिवाराचा म्हणा, तुम्हाला कसा सपोर्ट मिळतो?
नाही. नाही, नाही. निश्चित, निश्चित. <clears throat>
कारण की वुमन्सला सगळी तारेवरची कसरत असते, त्यांना घर पण सांभाळायचे आहेत आणि तुम्हाला फॅमिली पण सांभाळायची आहे, मुलांकडे लक्ष द्यायचं आहे आणि प्लस करिअरवर पण फोकस करायचा आहे.
हो, हो. हं, हं, हं. हं.
सो तुम्ही हे जे तारेवरची कसरत ती कशी मॅनेज करतात आणि घरच्यांचा कसा सपोर्ट मिळतो तुम्हाला?
अं, शंभर टक्क्याहून जास्त काही असेल तर तेवढे टक्के मला माझ्या घरच्यांना द्यायचे आहेत, ज्यामध्ये माझे सासू सासरे, माझे नणंद, माझे अ, दीर, माझे हजबंड, खूप म्हणजे सगळ्यांनी मला खूप जास्त सपोर्ट केला आहे, म्हणून मी आजपर्यंत ह्या लेवलला आली आहे असं.
हां, एक्झॅक्टली.
अदरवाईज हे शक्यच नाही, कारण की ना मला दोन मुली आहेत, सासू सासरे आहेत, म्हणजे सगळ्यांना मी खरंच मी अवेलेबल होऊ शकत नाही.
येस.
पण माझ्या घरच्यांचा सपोर्ट खूप चांगला असल्यामुळे मला मागे फिरून बघावं लागत नाही कधीच.
अच्छा
म्हणजे मी ज्या वेळेला म्हणेल त्यावेळेला मी बाहेर जाऊ शकते असं.
अच्छा. That is very important actually.
हां. हो.
आणि जर एखाद्या स्त्रीला जर सपोर्ट मिळाला तर ती कुठपर्यंत आणि क्या लेवलपर्यंत जाऊ शकते त्याचं एक जिवंत उदाहरण आहे.
हं. हो.
आपण बरंच वेळेस पाहिलेलं आहे बाहेर पण देशाचे पंतप्रधान आपल्या इंदिराजी राहिलेले आहेत.
हो. हं.
प्रत्येक ठिकाणी जर तुम्हाला जर कुठे करिअरच्या उच्चांक ठिकाणी जायचं असेल, तेवढाच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व व्ह्युअर्सला अपील करतो की जर एखादी स्त्री काम चांगलं करत असेल तर तिच्या पाठीशी उभं राहा.
हो.
आज जसं माझा मित्र, सख्खा मित्र आहे समीर शिरसाट, जो खूप सपोर्ट करतो यांना, त्यामुळे आज या त्यांना पण एक आधार आहे आणि त्या येस
हो, शंभर टक्के. म्हणजे आत्ता हे फील्ड इथे पुढे नेण्याचं कारण तेच आहे, कारण त्यांनी मला प्रत्येक वेळी मदत केली आहे.
एक्झॅक्टली.
नाही तू कर, तू जा पुढे, मी सगळं बघून घेतो असं.
येस. हा जो सपोर्ट आहे ना हा खूप महत्त्वाचा आहे, हा खूप महत्त्वाचा आहे.
त्यामुळे हां. हं.
आणि जो कॉन्फिडन्स मिळतो स्त्रीला त्या बाबतीत जर एखाद्याचा सपोर्ट केला तर हंड्रेड पर्सेंट त्या त्याच्यात स्किलमध्ये ते देऊ शकतात.
हो. हो. हं.
आणि अदरवाईज जर तुम्ही नाही दिला सपोर्ट तर मग it's very difficult for her.
हो. नाही म्हणजे खरंच देवकृपेने माझ्या माहेरचे, सासरचे आणि सगळ्यात जास्त माझे हसबंड यांनी खूप खूप जास्त सपोर्ट केलाय.
Yes
म्हणजे कदाचित माझ्या ह्या सक्सेसचं कारण तेच आहे असं.
yes त्यामुळे मी म्हटलं प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे जसं स्त्री असते, या केसमध्ये स्त्रीच्या मागे एक हजबंड उभा आहे असं म्हणता येईल आपल्याला.
हं. <laughs> हो.
आणि that is a very good thing.
हो.
आणि असंच व्हिडिओच्या माध्यमातून मी अपील करतो की असंच सपोर्ट करा स्त्रियांना. आणि जर असंच आपण सपोर्ट केलं आणि पॅरलल आज स्त्री आणि पुरुष हे समानच झालेले आहे, सो आपल्या भारताला महासत्ता बनवण्यास कोणी रोखू शकणार नाही असं माझं ठाम मत आहे.
हो.
मॅडम, तुमचं ऑफिस मी बघत होतो, खूप सुंदर बनवलेलं आहे.
हं, हं. हं.
स्टाफ बघतोय मी खूप सर्व इथे बऱ्यापैकी नाईंटी पर्सेंट मुली आहेत.
मुलीच आहेत सगळ्या.
सो स्टाफशी पण आपण गप्पा मारणार आहोत, त्यांना काय वाटतं काय नाही. हे आहे यांचं ऑफिस आणि खरंच बरं वाटतं बघून. पूर्ण हंड्रेड पर्सेंट बघू शकतो आपण हा महिला स्टाफ आहे आणि जो सपोर्टिंग स्टाफ आहे तो फक्त आता जेंट्सचा आहे. आणि काही आपण रिॲक्शन जाणून घेणार आहोत त्या लेडीजकडून, कसं वाटतंय त्यांना इथे काम करून. मॅडम, काय नाव आपलं?
अ, साक्षी तिडके.
अच्छा, कधीपासून काम करता इथे?
मला आता दोन वर्ष होत आले इथे.
काय एक्सपिरियन्स आहे तुमचा इथे?
ॲक्च्युली ऑफिस म्हणायला गेलं तर असं प्रोफेशनल आहे कामं, पण आपल्या घरासारखं वाटतं, एकदम नॉर्मल, काहीच टेन्शन नाही आहे, पण काम शिकायला भरपूर आहे. जे मी दोन वर्ष झालेत पण खूप खूप शिकले इथं मॅमकडनं. अ, असं कधीच वाटलं नाही की टेन्शन आहे आपल्याला म्हणून काम करायचं आहे. एकदम फ्री माइंडेड काम करायचं, एकदम आपल्या घरासारखंच मॅम ट्रीट करता आपल्याला. सर पण एकदम मस्त आहे आणि खूप शिकायला भेटतं इथे.
गुड. सो गुरु जर चांगला भेटला तर नक्कीच शिष्य जो आहे तो नक्की प्रगती करतो आणि आशा करतो आपण दुसरा शीतल क्षत्रिय किंवा शिरसाट व्हायला वेळ लागणार नाही. सो आपलं नाव काय मॅडम?
ज्योती जाधव.
अच्छा, आणि आता कोणत्या प्रोजेक्टवर काम करता तुम्ही?
आता मी चांदवडचा एक प्रोजेक्ट आणि एक हॉस्टेलचा मोठा प्रोजेक्ट करते.
मी असं ऐकलंय की आता एस एस ट्रेडर आणि शौर्य असोसिएटने अटकेपार म्हणजे सात समुद्रपार झेंडे रोवलेले आहेत, खरे काय?
हो हो ॲक्च्युली सर, ही गोष्ट एकदम खरी आहे की लंडनचा एक प्रोजेक्ट आलेला आमच्याकडं बंगलोचा आणि त्याच्यावर आम्हाला काम करायला मिळतं आहे.
Great, it's a good opportunity for you and wishing you very very all the best. So हे आहे स्टाफ पूर्ण शौर्य असोसिएट्सच्या आणि त्यांच्या लीडर्स आपण बघू शकतो, ज्यांच्या अंडर हे जे आहेत पूर्ण नवीन शीतल क्षत्रिय घडवण्याचा कारखाना आपण आता म्हणू शकतो.
हं.
आणि तुम्ही आम्हाला वेळ दिला मॅडम, त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. आणि तुमचं जे काही कार्य आहे तुम्ही असे जोमाने चालू ठेवाल अशी मी आशा करतो.
Thank you sir.
आणि व्ह्युअर्सला विनंती करतो, जर तुम्हाला इंटेरियर करायचं असेल तर तुम्ही घराचं किंवा तुमचं स्वप्नातलं घर जर साकारायचं असेल तर तुम्ही एस एस ट्रेडर्स आणि शौर्य असोसिएट्स यांना संपर्क करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी यांचा ॲड्रेस टाकेल आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स देखील टाकेल. सो तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट चांगलं क्वालिटी वर्क मिळेल. कारण की हा जो एक्सपिरियन्स आहे तो त्यांच्यानुसार ते काम करतीलच अशी मी म्हणजे आशा व्यक्त करतो. आणि धन्यवाद मॅडम, तुम्ही आम्हाला वेळ दिला. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद. धन्यवाद.